त्यांना सांगतोय जरांगेंना की तुम्ही उपोषण सोडा, तुम्ही तरुण आहात आणखी माझ्यापेक्षा, माझं वय 75पेक्षा जास्ती आहे. एक विनायक पाटील गेला तर हरकत नाही, पण अनेक जरांगे जगले पाहिजे आहेत, अनेक जरांगे निर्माण झाले पाहिजे आहेत. विनायकराव पाटील जाण्याने फरक पडणार नाही. मराठवाडा हा पूर्वी हैदराबाद गॅजेटमध्ये, हैदराबाद राज्यामध्ये, निजामाच्या राज्यामध्ये आम्ही OBCमध्ये होतो. मग आता OBCमध्ये आम्ही का देत नाही? 60, 40, 50, 60 वर्ष झाले आम्हाला महाराष्ट्रात सामील होऊन आम्हाला, तरीसुद्धा आम्हाला अन्याय का करतो आमच्यावर? किती वर्ष किती मागण्या मागायच्या, किती काय करायचं, जे कायदेशीर आहे काय ते देत नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना OBCमध्ये आरक्षण द्यावं ह्याच्या मागणीला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. जरांगे पाटील जे उपोषणाला बसले त्यांच्या उपोषणाला पहिल्या दिवशीपासून मी पाठिंबा दिलेला आहे, आज पण तो पाठिंबा आहे. मी
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी ज्या ठिकाणी आलेलो आहे ते ठिकाण आपल्याला दाखवतो मित्रांनो. कवठा या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या मागणीसाठी, सकल मराठा समाजाला OBCमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी व संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे जे अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण करत आहेत त्यांच्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी, त्यांची ताकद वाढवण्यासाठी, त्यांच्या मागणीला महाराष्ट्रातून जो प्रतिसाद मिळतोय त्याला अधिक भक्कमपणे साथ देण्यासाठी नेहमीच आम्ही नशीब मानतो की आमच्या उमरगा लोहारा तालुक्यामधून एक शक्ती काम करते, त्या शक्तीबद्दल आपण बोलणार आहे. आणि त्यांची छोटीशी मी आज भेट घेण्यासाठी आलो होतो. त्या ठिकाणी जे उपोषण करत आहेत त्यांची कवठा या ठिकाणी जे उपोषण चालू आहे त्या उपोषणाला भेट घेण्यासाठी मी या ठिकाणी सकल मराठा समाज लोहारा तालुक्याच्या वतीने प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही समाज बांधव या ठिकाणी आलेलो आहोत. आल्याच्या नंतरनं त्यांच्यासोबत आम्ही जे चर्चा करत आहोत त्यांचं मत काय आहे जाणून घेण्यासाठी आपण प्रयत्न करूयात. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, एक मराठा लाख मराठा हैदराबाद गॅझेटियर स्वीकारून मराठवाड्यातील मराठा समाजाला OBCमधून आरक्षण द्यावे या मागणीसाठी माननीय श्री विनायकरावजी पाटील साहेब हे 17 सप्टेंबरपासून आमरण उपोषण करतायत कवठा या ठिकाणी. तर चला आपण त्यांना प्रत्यक्षात भेटूया आणि चर्चा करूया. दादा, हे सरकार मुद्दामून डोळेझाक करण्याचा प्रयत्न करत आहे, तर या माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा पवार साहेब असतील, यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
नमस्कार, जय शिवराया. मी विनायकराव पाटील. आपण चांगला प्रश्न विचारलेला आहे की यांना काय सांगायचं आहे की आम्ही मराठवाड्यात 1960ला मराठवाडा बिनशर्त महाराष्ट्रामध्ये सामील झाला.
तीन संस्थानं सामील झाली नव्हती, जुनागड, काश्मीर आणि मराठवाडा. निजामाच्या तावडीतून आम्ही मुक्त झालो आणि निजामाच्या तावडीतून मुक्त होऊन आम्ही पुन्हा मराठवाड्यात इकडं आलो. आता पुन्हा आम्हाला निजामापेक्षा जास्त सरकार छाया लागलेलं आहे. मराठवाडा हा पूर्वी हैदराबाद गॅजेटमध्ये, हैदराबाद राज्यामध्ये, निजामाच्या राज्यामध्ये आम्ही OBCमध्ये होतो. मग आता OBCमध्ये आम्ही का देत नाही? 60, 40, 50, 60 वर्ष झाले आम्हाला महाराष्ट्रात सामील होऊन आम्हाला, तरीसुद्धा आम्हाला अन्याय का करतो आमच्यावर? किती वर्ष किती मागण्या मागायच्या, किती काय करायचं, जे कायदेशीर आहे का ते देत नाही. आमचं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना OBCमध्ये आरक्षण द्यावं, ह्याच्या मागणीला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. जरांगे पाटील जे उपोषणाला बसले त्यांच्या उपोषणाला पहिल्या दिवशीपासून मी पाठिंबा दिलेला आहे, आज पण तो पाठिंबा आहे. मी त्यांना सांगतोय जरांगेंना की तुम्ही उपोषण सोडा, तुम्ही तरुण आहात आणखी माझ्यापेक्षा, माझं वय 75पेक्षा जास्ती आहे. एक विनायक पाटील गेला तर हरकत नाही, पण अनेक जरांगे जगले पाहिजे आहेत, अनेक जरांगे निर्माण झाले पाहिजे आहेत. विनायकराव पाटील जाण्याने फरक पडणार नाही. म्हणून आम्ही तिघांना सांगू इच्छितोय की आता आम्हाला संयमाचा अंत मराठ्याचा संपलेला आहे, आता संयम पाळणार नाही. हैदराबाद गॅजेट स्वीकारून जर आम्हाला आरक्षण नाही दिलं तर आम्ही उद्या शपथ खातोय, सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हे जर तुमच्या लक्षात येत नसेल आणि सरकार जर करत नसेल तर मी आपल्या माहितीसाठी सांगतो, 17 सप्टेंबरला मी देहत्यागाचा निर्णय घेतला होता. माझं नाव विनायक आहे, गणपतीचं नावसुद्धा विनायक आहे. गणपतीला पाण्यात बुडवण्याच्या अगोदर गावकऱ्यांना सांगितलं की मला पाण्यात बुडवा, जलसमाधी घ्यायचा निर्णय घेतला होता. मग शेवटी पोलीस आले, पालकमंत्र्यांनी फोन केला, गाव ग्रामस्थ आले सगळे, आणि त्यांनी सांगितले की त्याच्याऐवजी आपण आणखी काही दिवस आम्हाला मुदत द्या म्हणून सांगितले. 15 दिवसाची मुदत दिली त्यांना त्या त्या दिवशी 17 तारखेला. आणि म्हणून मी या ठिकाणी अन्न पाणी त्याग करून उपोषणाला बसलो आहे. आता काहीही झालं तरी माघार नाही. एवढं सांगतो मी तुम्हाला की मराठा आरक्षण OBCमधून आरक्षणाचा GR काढल्याशिवाय आश्वासन नाही. हे सरकारचं म्हणजे लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय खरं राहत नाही. हे रोज म्हणतात आम्ही देतो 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 देतो, वर्षभर झालं चाललंय. माझे 200 पोरं शहीद झालेली आहेत महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये. त्यांना खरं म्हणजे अर्धांजली श्रद्धांजली व्हायला पाहिजे. त्यांच्या आत्म्याला स्मरून मी तुम्हाला सांगतो, आज छत्रपती महाराजांची शपथ घेऊन सांगतो, काहीही झालं तरी आता माघार नाही म्हणजे नाही. जो तिघांनाही सांगतो तुम्हाला, लाडकी बहीण आणा, लाडका भाऊ आणा, आणखी काही आणायचं त्यांना, पण कुठलंही सरकार जनता मराठा भाळणार नाही तुमच्या ह्याला. काही झालं तरी आम्हाला आता आरक्षण मिळाल्याशिवाय माघार नाही. ज्या दिवशी पत्र देतील त्या दिवशी माघार आहे. म्हणून या तिघांनाही तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो मी सरकारला, सरकार कोण आहे मला माहिती नाही, कोण्या जातीचं आहे माहिती नाही, कोण्या पक्षाचं आहे माहिती नाही, कोणी विरोधी पक्ष माहिती नाही, सगळ्यांनी मिळून जोही राजकीय पक्ष आमच्या मराठा आरक्षणाला विरोध करेल त्याला आम्ही धडा शिकवणार. मग तो कुठल्याही पक्षाचा असेल, धडा शिकवणार म्हणजे शिकवणार. एवढीच तुमच्या माध्यमातून प्रार्थना करतोय. जय शिवराय.
जय शिवराय. दादा, मी आत्ताशी गावकऱ्यांची काही चर्चा ऐकली की उद्या काहीतरी आरक्षण शपथ रॅली वगैरे काहीतरी आहे, ते नेमकं स्वरूप कसं आहे आपलं काय?
बरोबर आहे आपलं. उद्या संपूर्ण गाव या ठिकाणी जमत आहे व ते आरक्षण शपथ रॅली काढून इथे येतं आहे. आरक्षण शपथ रॅली म्हणजे काय, तर आम्ही सगळं गाव उद्या शपथ घेतोय की जो सरकार, जे व्यक्ती, जे राजकारणी आमच्या या मराठा आरक्षणाला विरोध करतील त्यांना मतदानाच्या माध्यमातून धडा शिकून सरकारला धडा शिकवणार. जे विरोध करतील मराठा आरक्षणाला त्यांना मतदान करायचं नाही, त्यांना साथ द्यायचे नाही आयुष्यात, अशा प्रकारची शपथ त्या ठिकाणी आम्ही घेऊन आमच्या या आंदोलनाला सुरुवात करतोय. पुढच्या शपथ घेतोय, कुणालाही साथ द्यायची नाही जे आरक्षणाच्या माध्यमातून आम्हाला विरोध करतील, मग ते कुठल्याही पक्षाचा असेल, त्याला धडा शिकवणार. ही शपथ घेतात सगळे की जे आरक्षणाला विरोध करतील त्यांना. फक्त सगळ्या राजकीय पुढाऱ्याचं किंवा समन्वयकाचं काम नव्हे, सगळं गाव शपथ घेत आहे उद्या की आम्ही मतदान करणार नाही जे विरोध करतील आम्हाला त्यांना. ही शपथ घेतोय उद्या आम्ही, त्याला आम्ही शपथ रॅली असं नाव दिलं.
नाही, उलट खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये आंदोलन होत असताना खूप सुंदर अशी गोष्ट आहे, कारण ज्या पद्धतीने हे आंदोलन महाराष्ट्रभर वातावरण निर्मित होत आहे त्यातून एक आगळं वेगळं उपक्रम आणि कुठल्याही म्हणजे आचारसंहितेला भंग न करणारं आंदोलन या माध्यमातून आपण एक शपथ घेऊन या शासनाला वेळीच जाग आणण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे समस्त गावकऱ्यांचे आणि तुमचेसुद्धा विशेष सकल मराठा समाजाच्या वतीने मी खूप खूप आभार मानतो.
आपल्या माध्यमातून मला सगळ्या गावांना सांगायचं आहे की अशा प्रकारची शपथ प्रत्येक गावाने घ्यावी की जे आमच्या विरोध त्याच्याशिवाय ही लोक ऐकणार नाहीत, म्हणून आम्ही शपथ घेतोय. तर प्रत्येक गावाने अशी शपथ घ्यायची की जे विरोध करतील त्यांना आमचं सहकार्य नाही.
एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय शिवराय, जय शिवराय.